नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण यामधील अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजे वाक्प्रचार व त्यांचे अर्थ. आता या ठिकाणी आपण काही वाक्प्रचार बघणार आहोत व त्यांचे अर्थ आणि त्यांचा वाक्यात उपयोग कसा करायचा ते सुद्धा बघणार आहोत. पहिला वाक्प्रचार आहे अंगाची लाही लाही होणे. म्हणजेच काय, तर याचा अर्थ आहे अंगाची आग होणे. आता या अंगाची लाही लाही होणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग आपण या प्रकारे करू शकतो. मे महिन्यातील उकाडा असह्य झाल्यामुळे सदूच्या अंगाची लाही लाही झाली. दुसरा वाक्प्रचार आहे अभिनंदन करणे. याचा अर्थ आहे शाबासकी देणे. आता या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग या प्रकारे आपण केलेला आहे. निबंध स्पर्धेत राज्यात सर्वप्रथम आलेल्या मोनिकाचे सर्वांनी अभिनंदन केले. पुढचा वाक्प्रचार आहे आण घेणे. आण घेणे म्हणजेच काय, तर याचा अर्थ आहे शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे. आता याचा वाक्यात उपयोग बघणार आहोत. भारतीय जवान भारत मातेच्या संरक्षणाची आण घेतात. पुढचा वाक्प्रचार आहे आदर वाटणे. आदर वाटणे म्हणजेच काय, तर सन्मान देणे. याचा वाक्य या प्रकारे आपण लिहू शकतो. माझ्या शिक्षकांचा मला नेहमी आदर वाटतो. पुढचं वाक्य बघणार आहोत. या ठिकाणी पुढचा वाक्प्रचार आनंदाने थुईथुई नाचणे. याचा अर्थ आहे आनंदात मोरासारखे नाचणे किंवा खूप आनंद होणे. आता या ठिकाणी याचं वाक्य या प्रकारे आहे. पहिला पाऊस येताच शेतकरी आनंदाने थुईथुई नाचू लागतो. पुढचा वाक्प्रचार आहे कडकडून भेटणे. कडकडून भेटणे याचा अर्थ आहे प्रेमाने मिठी मारणे. याचे वाक्य या प्रकारे लिहू शकतो. खूप वर्षांनी एकमेकांना पाहिल्यामुळे सुमित आणि अमित कडकडून भेटले. पुढचा वाक्प्रचार आहे कमी समजणे. याचा अर्थ आहे कमी दर्जाचे समजणे. याचे वाक्य आहे कुणीही कुणाला कमी समजू नये. पुढचा वाक्प्रचार आहे कानावर पडणे. याचा अर्थ आहे सहज ऐकू येणे. आणि यासाठीचे वाक्य या प्रकारे लिहू शकतो. अमोलचे लग्न ठरले आहे अशी वार्ता कानावर पडली. पुढचा वाक्प्रचार आहे काळाचे भान ठेवणे. याचा अर्थ आहे वेळेची योग्य जाणीव असणे. आता या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग आपण या प्रकारे करू शकतो. प्रत्येकाने यंत्रयुगात झपाट्याने बदलणाऱ्या काळाचे भान ठेवायला हवे. पुढचा वाक्प्रचार आहे कासावीस होणे. याचा अर्थ आहे व्याकुळ होणे. आणि याचे वाक्य आपण या प्रकारे लिहू शकतो. डोंगर चढताना उदयचा जीव कासावीस झाला. पुढचा वाक्प्रचार कुतूहल वाटणे. याचा अर्थ आहे जिज्ञासा वाटणे. आणि याचा वाक्यात उपयोग आपण या प्रकारे करू शकतो. उन्हात पाऊस पडल्याचे पाहून सर्वांना कुतूहल वाटले.
पुढचा आहे वाक्प्रचार खाऊपिऊ घालणे, म्हणजे याचा अर्थ आहे पोषण करणे. आणि याचे वाक्य या प्रकारे लिहू शकतो, राजूला प्रेमाने खाऊ पिऊ घालून आईने वाढवला. पुढचा वाक्प्रचार बघणार आहोत गटांगळ्या खाणे. गटांगळ्या खाणे म्हणजेच काय, तर पाण्यात वर खाली होणे. आणि याचे वाक्य या प्रकारे लिहू शकतो, अचानक आलेल्या पुरामध्ये गुरे वासरे गटांगळ्या खाऊ लागली. पुढचा वाक्प्रचार आहे गलका वाढणे, म्हणजे याचा अर्थ आहे गोंधळ वाढणे किंवा कोलाहल माजणे. आणि याचे वाक्य या प्रकारे लिहू शकतो, सर वर्गातून बाहेर पडताच मुलांचा गलका वाढला. पुढचा वाक्प्रचार आहे गहिवरून येणे, याचा अर्थ आहे मन भरून येणे. आणि याचे वाक्य या प्रकारे लिहू शकतो, परदेशी चाललेल्या मुलाला पाहून आईला गहिवरून आले. पुढचा वाक्प्रचार आहे गाढ झोपणे, याचा अर्थ आहे शांतपणे आरामात झोपणे. आणि वाक्य या प्रकारे आपण लिहू शकतो, घरातली कामे करून थकून गेल्यामुळे दुपारी आई अगदीच गाढ झोपली. पुढचा वाक्प्रचार आहे गिरक्या घेणे, म्हणजे याचा अर्थ आहे गोल गोल फिरणे. याचे वाक्य आहे, नाचताना चिमुकली बेबी स्वतःभोवती गिरक्या घेऊ लागली. पुढचा वाक्प्रचार आहे ग्लानी येणे. ग्लानी येणे म्हणजेच काय, तर चक्कर येणे. वाक्य या प्रकारे लिहू शकतो, दोन दिवस उपाशी असल्यामुळे विनायकला एकाएकी ग्लानी आली. पुढचा वाक्प्रचार आहे घाबरगुंडी उडणे, म्हणजे याचा अर्थ आहे खूप घाबरणे किंवा भंबेरी उडणे. आणि याचे वाक्य या प्रकारे आपण लिहू शकतो, समोर भला मोठा साप पाहून रामूची घाबरगुंडी उडाली. पुढचा वाक्प्रचार आहे चक्कर मारणे, याचा अर्थ आहे फेरफटका मारणे किंवा फिरून येणे. याचं वाक्य या प्रकारे आपण लिहू शकतो, गावाला आल्यावर मधुने नदीवर चक्कर मारली. अशा प्रकारे आज आपण वीस वाक्प्रचार, त्यांचे अर्थ व त्यांचा वाक्यात उपयोग कसा करायचा ते पाहिले. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.